सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार. दिन ना दिन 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 दिन. वा. आमच्या हितेश महाराजांना सांगितलं, तुम्ही माझ्या मागे म्हणत होता. उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार. लहरी राजा प्रजा आंधळी, लहरी राजा प्रजा आंधळी, अधांतरीत दरबार, अजब तुझे सरकार.
उद्धवा अजब तुझे सरकार, उद्धवा अजब तुझे सरकार.
लबाड जोडते चिमले माया. लबाड, लबाड लोकांकडे पैसा राहतो असं माळकरी सुद्धा सांगतात. कष्टाला महत्व देत नाही. वास्तविक कष्टाचा पैसा 100 वर्षाचं आयुष्य घेऊन येतो आणि लबाडीचा पैसा फक्त 10 वर्षाचं आयुष्य घेऊन येतो. लबाड जोडते चिमले माया, गुणवंताला मात्र झोपड्या. पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, वेशेला मनिहार. अजब तुझे
अजब तुझे सरकार, अजब तुझे सरकार.
मला हे का तुमच्या पुढे सांगायचंय? आता असे माळकरी लोक कमी दिसतात आम्हाला राजकीय क्षेत्रामध्ये असून माळकरी. काय वाटतं? आता तुम्ही डायरेक्टर कुठेतरी बँकेत निवडून आला, असे आमच्या जातीचे तुम्ही कमी दिसतात. पण कोंबड्या मारणारा नेता, त्याच्याकडून जर गावच्या माळकरी सरपंचाला काम करून घेणे असेल तर त्याचा पाया पडायला जातो तो. कारण हा कलियुग आहे. या कलियुगामध्ये पवित्र तो आहे ज्याच्याकडे पैसा. या कलियुगामध्ये पवित्र तो आहे ज्याच्याकडे मान्यता. पण तुकोबाराय म्हणतात, असा पवित्र चालत नाही. जरी आम्ही सांगत असणार, ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान, असं कलियुगामध्ये आहे. पण तरी देखील तुकोबारायांच्या दृष्टीने आणि तुमच्या माझ्याही दृष्टीने कधी कधी खूप पैसा जरी असला मा तरी लोक म्हणतात पैसा आहे पण कुत्रे जात नाही. काय म्हणतात? एखाद्या मुलीच्या गळ्यात इतके सुंदर दागिने असतात, तिच्या नाकात सुंदर नथनी असते, कानात सुंदर दागिने असतात, हातात दागिने असतात, पण तिसरी फाटकी साडी नेसलेली बाई म्हणते तिच्याकडे सर्व आहे पण नाक नाहीये. काय शब्द वापरते ती? ती पण बठ आहे पण नाक नाही, म्हणजे चरित्राशिवाय पवित्रता नाही. आणि अशी पवित्रता, जातीने तुम्ही कोण आहेत याच्यापेक्षा तुमचं मन सोहळ आहे का, तुमचं मन पवित्र आहे का, याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्या वृंदावनातली एक घटना सांगितली जाते. असे 5-10 साधू एकत्रित बसलेले होते आणि एक अंत्यज समाजाचा माणूस यमुनेत स्नान करायला आला. ते 10-12 साधू भगवे कपडे घालून मस्त स्वतःला पवित्र मानणारे. त्याच्यातल्या एका साधूला राग आला आणि हा अच्छुत असताना याने यमुनेचं स्नान केलं, जोरात लाकूड मारून फेकलं. तो तिथून पुन्हा पुढे गेला आणि पुन्हा यमुनेत स्नान केलं. दुसरा म्हटला, तुला लाज नाही वाटत? अरे तू यमुनेत, आम्ही ब्राह्मण समाजात जन्माला आलेले असताना, आम्ही ब्राह्मण समाजातले असून, साधू लोक असून, अजून काही साधू असून आम्ही तुला त्याच्यासाठीच लाकूड मारून फेकलं आणि तू पुन्हा स्नान करतोय. तेव्हा तो उत्तर देतो, मी अच्युत शरीराने आहे पण मनाने पवित्र आहे, पण तुम्ही मला अजून त्याच नजरेने पाहिलं, मला तो तुमचा अच्युतपणा वाटला, म्हणून माझं मन अपवित्र या विचारांनी होऊ नये म्हणून दुसऱ्यांदा मी यमुनेचं स्नान केलं. काय तसे स्वतःला फार पवित्र मानणारे लोक आहेत, पण वरणा शर्ट नका दखत जाऊ, मजारमाना बन्यान धुयले का ते दखत जा.
बराचसा मजार माना कपडा धोतच नाही, बाहेर ना कांजी मारीन फिरत. म्हणून असे जे बाहेरचे पवित्र आहेत ते बाहेरच्या पवित्र लोकांच्यासाठी तुकोबारांचा हा अभंग नाहीये. हा? काय सुंदर उभे आहेत ज्ञानोबारायांनी. मृत जैसा शृंगारीला, गाढव तीर्थी ज्ञानीला, कडू दुधिया माखीला गुढी जैसा, ओस गृही तोरण बांधिले, उपवासी अन्न लिंपिले. हा? हे असे भरपूर आहेत नुसतं बाहेरचे दाखवणारे, पण तुकोबाराय सांगतात हे आम्हाला आवडत नाही. मग कोण पवित्र सोवडी एकती चौ मंडळी. कोण? दुसरं चरण.
ज्यांचा आवडता देव, ज्यांचा आवडता देव,
राजमातांच्या हातातली ती भगवान शंकरांची पिंड आहे ती का शोभते? कारण त्यांचा आवडता. ज्यांना देव आवडतो ना त्यांना जग आवडतं असं काही नाही, पण ज्यांना देव आवडतो ना त्यांना जग स्वीकारल्याशिवाय.
आता हा जो माझ्यासमोर बसलेला मुलगा आहे हा डोंगराळ्याचा आहे, याचं नाव धनंजय. याने कोरोना काळामध्ये, त्याच्या आधी 2-4 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, समाधान ठोंबरे इथं कुठे आहेत का? डोंगराळे माजी सरपंच, त्यांच्याकडे आम्ही शेतात कीर्तनाला आलो आणि या मुलाला मी तेव्हा प्रथम पाहिलं होतं. हा मुलगा माझ्याजवळ असा हात बांधून आला आणि मला म्हणतो, मला चांगला माणूस बनायचं. म्हटलं का बघ, तू काय माहिती आहे का चांगला बनायचं? म्हटलं चांगलं बनायचंय ना, मग मी तुला एक ग्रंथ सांगतो. राम सुखदासजी महाराजांनी अख्ख्या 70 वर्षाची आपली साधना त्या ग्रंथामध्ये दिलेली आहे. तो साधक संजीवनी नावाचा ग्रंथ आहे. त्या पोराने नुसता एकट्याने साधक संजीवनी वाचला असं नाही, त्याच्या बाजूला हा जो बसलेला याने सुद्धा साधक संजीवनी वाचला. या दोघांनीच वाचला असं नाही, यांनी हे जे आहेत, हा तर इंजिनियर मुलगा आहे, हा मुंबईत काम करणारा मुलगा आहे, यांनी त्यांच्या फील्डमधल्या 200 मुलांना साधक संजीवनी नावाचा ग्रंथ दिला. किती गीतेवर आधारित असलेला. आणि माझ्या धनंजयाला जर आज तुम्ही बसवलं, कमीत कमी त्याच्या 1800 तर 1900 ओव्या ज्ञानेश्वरीच्या कंठस्थ आहेत बरं. याच्या फक्त त्याच्या अंगावर धोतर दिसत नाही का, तो कंपनीत जॉबला जातो. आणि त्याने असं सुंदर त्याने आपलं त्याला काय म्हणतात, एक चॅनल सारखं त्याने ओपन केलेलं आहे. तो कमीत कमी 1500 लोकांशी जुळलेला आहे आणि ते विचार लोकांपर्यंत पोहोचवतो. मी आळंदीला जर गेलो, मी त्याला फक्त एकच विचारणा करत असतो, काय जोडलं का कोणी? एक माणूस तर एक दाम्पत्य तर त्याच्याजवळ असं आलं, मला त्या आळंदीला भेटायला आलं, 60 ते 70 लाख रुपये त्याला वार्षिक पॅकेज आहे. पण ती व्यक्ती याचे विचार ऐकून सांगते की मला आता नोकरी सोडायची का? मी त्यांना जवळ बोलवलं, तुमच्यासारख्यांची आमच्या वारकरी संप्रदायाला गरज आहे. तुम्ही जर नोकऱ्या सोडून जर असे राहत गेला तर वारकरी संप्रदाय हा फक्त विरक्तीचा मार्ग सांगतो, भोगात त्यागाकडे जाण्याचा मार्ग सांगतो, पण तिथं राहून अलिप्त राहण्याचा मार्ग सांगत नाही. म्हणून त्या दोघा पती पत्नींना मी सांगितलं, तुम्ही आमच्या संप्रदायात का पाहिजे, तर तुम्ही ज्या फील्डमध्ये तिथं तुम्ही माळकरी येते दाखवू नका, तुमच्या कपाळाला गंध सुद्धा लावू नका, पण ज्ञानोबारायांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तुम्ही कोणत्या निवेदनाचे जुळले हे सांगू नका. आणि त्या दोघं पती पत्नींनी माझं ऐकून घेतलं. एक सोलापूर जिल्ह्यातली मुलगी, ती सुद्धा 22-23 लाख रुपये महिन्यात वर्षात ते कमवते. ती सुद्धा माझ्याशी जेव्हा याच्याद्वारा चर्चा करते, ती म्हणते, बाबा तुकाराम महाराजांनी या अभंगात असं का सांगितलं? मला वाटतं या अभंगात तुकोबाराय जे सांगतायत तसा समाज आहे का? त्या काळातला समाज होता का? या काळातला समाज आहे का? महाराज, IT क्षेत्रातली मुलं जेव्हा अशी चर्चा करतात ना, तेव्हा वाटतं यांचे कपडे वेगळे, यांच्या समोर कॅम्प्युटर असेल, लॅपटॉप असेल, पण यांचे विचार तर आमच्यापेक्षाही पवित्र आहेत.
का पवित्र आहे? त्या मागचं कारण आहे, ते नुसतं आमच्यासारखे कीर्तन करत फिरत नाही, ते आमच्यासारखे नुसते लोकांमध्ये फिरत नाही, ते जॉब करून लोकांना परमार्थ सांगतात. आणि म्हणून असे जे लोक आहेत ज्यांचा आवडता आवडता देव, देव आवडतो म्हणजे काय त्याच्यासाठी घर सोडावं लागतं? देव आवडतो म्हणजे घर सोडायची गरज नाहीये. देव ज्यांना आवडतो ना त्यांनी घरातच देवाला बोलवावं, एवढं सामर्थ्य ठेवावं. द्वारकेचा राणा.